नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
लोकसभेची घाई लोकांच्या जीवावर येई. भाजपचे शिबिर महिलेच्या जीवावर बेतले. सुरेश भट सभागृहात महिलांची चेंगराचेंगरी, एका महिलेचा मृत्यू तर काही जखमी. नुकसान भरपाई 5 लाख रुपये मदत देण्यात यावी, शिवसेना शिंदे गट नेत्या मनीषा पापळकर यांनी केली मागणी. लोकसभेची निवडणूक बघता राजकीय पक्षाने सभा, शिबिर, कार्यक्रम घेण्याची घाई केली आहे. नागपुरात भाजपने अशाच एका शिबिराचे आयोजन केले. त्यात चेंगराचेंगरी होऊन एका महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती शिवसेना महिला नेत्या मनीषा पापडकर यांनी WH न्यूजला दिली. 8 मार्च नुकताच जागतिक महिला दिन संपूर्ण भारतामध्ये राबविण्यात आला. भारतीय जनता पार्टी नागपूर शहरतर्फे बांधकाम कामगार व घरेलू कामगारांची नोंदणी व किट वाटप शिबिराचे आयोजन सुरेश भट सभागृह, नागपूर येथे दिनांक 8/3/2024ला म्हणजेच महिला दिनी राबविण्यात आले. लाभ मिळावा म्हणून महिला सकाळी 5 वाजतापासून रांगेत उभे राहत होत्या. मोठी गर्दी झाली. दिनांक 9 मार्च 2024ला सकाळी 7 वाजतापासून महिला खूप मोठ्या प्रमाणात सुरेश भट सभागृह येथे आल्या होत्या. अफाट प्रमाणात गर्दी जमलेली होती. मात्र सकाळी गेट न उघडता 10:30 वाजता गेट उघडण्यात आले व एकच गर्दी झाली. महिला एकमेकांच्या अंगावर पडल्या व चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेला आपला जीव गमावा लागला. आशीर्वाद नगर निवासी मुन तुळशीराम राजपूत, वय 65 वर्षे असे त्या महिलेचे नाव आहे. अनेक महिला गंभीर झाल्याचेही पापडकर यांनी सांगितले. त्या म्हणाल्या की आमच्या काही महिला कार्यकर्त्या सुद्धा आहेत. या संपूर्ण घटनेची जबाबदारी ठेकेदार याची होती. 2 दिवसापासून हजारोच्या संख्येत महिला येत आहे, तर व्यवस्थापक आणि ठेकेदार यांनी समय सूचकता दाखवून संबंधित भाजप पदाधिकारी यांना कळवायला हवे होते, परंतु ठेकेदार यांच्या दुर्लक्षपणामुळे ही अत्यंत दुर्दैवी घटना आज आपल्या नागपूर शहरात झालेली आहे.
याला जबाबदार सुरेश भट येथील व्यवस्थापक आणि ठेकेदार आहेत. त्यांच्यावर कलम 302 नुसार मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा मनीषा पापळकर यांनी केली. आता या प्रकरणाला खरे कोण जबाबदार आहे, आयोजन करणारे की नियोजन करणारे, याची चौकशी पोलिसांनी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. WH news bureau report, Nagpur. जरा ऐकूया काय म्हणाल्या शिवसेना नेत्या मनीषा पापडकर.
सौ मनीषा पापडकर, जिल्हा प्रमुख, शिवसेना नागपूर. कालच आपण 8 मार्च हा जागतिक महिला दिन संपूर्ण भारतामध्ये साजरा केला आणि आज खूप दुर्दैवी घटना आपल्या नागपूर शहरामध्ये झालेली आहे. बांधकाम कामगारासंबंधित जे काही योजना आहे शासनाच्या, त्या नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी भाजपतर्फे सुरेश भट सभागृह येथे कार्यक्रम राबवण्यात गेलेले होते, परंतु तिथे महिलांची अफाट गर्दी झाली. कालपासूनच भरपूर प्रमाणात महिलांची संख्या वाढलेली होती, परंतु जे व्यवस्थापक आहे, जे कंत्राटदार आहे, त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे आज जी मनू तुळशीराम राजपूत, आशीर्वाद नगर येथे राहणारी जी महिला आहे, या चेंगराचेंगरीमध्ये मरण पावलेली आहे आणि अनेक महिला तिथे अनकॉन्शियस आहे, त्या पण मेडिकलमध्ये येथे भरती आहे. माझ्या काही महिला कार्यकर्त्यासुद्धा तिथे भरती आहे आणि हा जो दुर्लक्षितपणा झाला आहे त्या व्यवस्थापकामुळे आणि कंत्राटदार यांनी केलेल्या दुर्लक्षपणामुळे आज या महिलांवर, गरीब महिलावर ही परिस्थिती आलेली आहे. शासनाने या ज्या मृत पावलेल्या महिला आहेत त्यांना 5 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून द्यायला पाहिजे आणि ज्या उपचार घेत आहेत त्यांनासुद्धा शासनातर्फे मदत, आर्थिक मदत झालेली पाहिजे आणि भविष्यात अशी कुठलीही घटना व्हायला नको यासाठी व्यवस्थापक आणि जे कंत्राटदार आहे यांनी सुद्धा गंभीरपणे लक्ष देऊन भविष्यात अशी कुठलीही घटना व्हायला नको याची दखल घ्यायला पाहिजे. जेव्हा सुरेश भट सभागृह हा फक्त 5000 कॅपॅसिटी असलेला सभागृह आहे आणि जेव्हा हजारोच्या संख्येत महिला येत आहे तर आपली सुद्धा जबाबदारी आहे की जे आयोजक आहेत त्यांना माहिती द्यायला पाहिजे. त्यामुळे ही घटना झालेली नसती. आज आपण बघितलं आहे की गडकरी साहेब एवढे खासदार महोत्सव घेतात, क्रीडा महोत्सव घेतात, प्रदीप शर्मा यांचा अफाट त्यावेळेस लोकसंख्या असलेल्या नुकताच एक आध्यात्मिक कार्यक्रम झालेला, परंतु अशी कुठलीही घटना आजपर्यंत आपण ऐकलेली नाही. परंतु यांच्या चुकीच्या दुर्लक्षपणामुळे आणि व्यवस्था नसलेल्या कार्यक्रमामुळे आज गरीब महिलेवर ही परिस्थिती ओढवलेली आहे. भविष्यात असा कुठलीही घटना होऊ नये यासाठीच एक वचक म्हणून कंत्राटदार आणि व्यवस्थापक यांच्यावर 302चे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.